पितृपक्षाला सुरुवात झाली आहे. महालय काळातील जसं भरणी श्राद्ध, सर्वपित्री अमावस्या, पौर्णिमा श्राद्ध या महत्त्वाच्या तिथी आहेत. अशीच एक महत्त्वाची तिथी म्हणजे अविधवा नवमी, आई नवमी असं सुद्धा म्हटलं जातं या तिथीला. भाद्रपद कृष्ण नवमीस अविधवा नवमी श्राद्ध असं म्हटलं जातं. पितृपक्षातील नवमी तिथी पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दिवशी आलेली आहे. आपल्या आईचं श्राद्ध ज्यांना करायचं आहे म्हणजेच अविधवा नवमी श्राद्ध कसं करावं, कोणाचं करावं, कोणी करावं, अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला एक छोटीशी पूजा देखील या दिवशी करायची आहे. तर याविषयी माहिती या व्हिडिओमध्ये देत आहे, तर माहिती संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला सर्व माहिती कळेल. प्रथम जाणून घेऊया अविधवा नवमी श्राद्ध कोणाचं केलं जातं. एखाद्या स्त्रीचं सवाष्ण असताना जर निधन झालं असेल, म्हणजेच तिचा पती हयात असताना, जिवंत असताना जर तिचं निधन झालं असेल तर अशा स्त्रीचं अविधवा नवमी श्राद्ध केलं जातं. पितृपक्षातील नवमी तिथीला श्राद्ध केलं जातं, ज्याला अविधवा नवमी श्राद्ध असं म्हणतात. पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवमी आहे. या दिवशी अविधवा नवमी श्राद्ध करावं. अविधवा नवमी श्राद्ध जर केलं तर त्यामुळे पितृ हे आपल्या कुटुंबातील आशीर्वाद देतात, अखंड सौभाग्याची प्राप्ती आपल्याला होते आणि आपल्या घरामध्ये नेहमी सर्व गोष्टींची भरभराट राहते. आता पाहूया अविधवा नवमी श्राद्ध का करावं. एखाद्या स्त्रीचं सवाष्ण असताना निधन झाल्यानंतर तिचं वर्षश्राद्ध केल्यानंतर जो पितृपक्ष येईल त्या पितृपक्षातील नवमी तिथीपासून दरवर्षी तिचं अविधवा नवमी श्राद्ध करावं. वर्षश्राद्धापर्यंत कुठलीही जी गेलेली व्यक्ती असते ती प्रेत योनीत असते. वर्षश्राद्धानंतरच तिचा पितृलोकामध्ये प्रवेश होतो. म्हणून वर्षश्राद्धानंतर येणारा जो पितृपक्ष असतो त्यातील नवमी तिथीला आई नवमी श्राद्ध करावं आणि नंतर ते दरवर्षी पितृपक्षामध्ये करावं. aayo navmi श्राद्ध कोण करू शकतं, कोणाला अधिकार आहे? ज्या स्त्रीचं सवाष्ण असताना निधन झालं असेल तर प्रथम तिचा मुलगा तिचं श्राद्ध करू शकतो, नंतर तिचा पती तिचं श्राद्ध करू शकतो आणि मुलगा नसेल तर पुतण्यासुद्धा करू शकतो. मुलीनं केलं तर चालेल का? तर अवश्य करावं. आपल्या आई प्रत्यर्थ अन्नदान करा, ब्राह्मण भोजन करावं आणि शक्य होईल तितकं दान करावं. aayo navmi श्राद्ध किंवा अविधवा नवमी श्राद्ध कुठपर्यंत करावं, किती दिवस करावं? ज्यावेळी एखादी स्त्री सवाष्ण असताना तिचा मृत्यू होतो तिचा दर्जा असतो सद सदैव म्हणजे विधवाच्या विरुद्ध सधवा, मग मृत्यूनंतरही तिचा तोच दर्जा असतो आणि नंतर समजा तिच्या पतीचंही निधन झालं तरी देखील ती सवाष्णी असतानाच गेलेली असते, म्हणून पतीच्या निधनानंतर देखील अशा स्त्रीचं तिच्या मुलानं aayo navmi श्राद्ध अवश्य करावं. सावत्र आईचं aayo navmi श्राद्ध करावं का? तर हो, अवश्य करावं. आपल्या घरात जर इतर कोणी स्त्री असतील ज्या सवाष्ण असताना गेल्या असतील त्यांचं देखील या तिथीला स्मरण करावं, त्यांच्या कृत्ये ज्ञान करावं, दान करावं.
पण वडील गेल्यानंतर आपण दोघांचं श्राद्ध एकत्रित करू शकतो का? तर हो. तर ही माहिती आपण पुढे पाहूया. आयोनवमी श्राद्ध का करावं? स्त्रीचं मन संसारामध्ये जास्त अडकतं. एखाद्या स्त्रीला अर्ध्या संसारामध्ये जर अशा पद्धतीने मरण आलं, आपल्या मुलांमध्ये तिचा जीव अडकतो, त्यांच्या आशा आकांक्षा इच्छा पूर्ण झालेल्या तिला बघायला मिळत नाहीत. अशा वेळेला तिचा आत्मा संतुष्ट होण्यासाठी आयोनवमी श्राद्ध केलं जातं. नवमी तिथीलाच का श्राद्ध करतात? कारण नवमी तिथीला शिवलहरी अधिक प्रमाणात कार्यरत असतात. स्त्रीमध्ये असलेले शक्तितत्व या शिवलहरी आकर्षून घेतात. त्यामुळं स्त्रीचा जो आत्मा असतो, जर संसारामध्ये अडकलेला असेल किंवा ज्याला संसाराविषयी आसक्ती असेल, त्याची आसक्ती, प्रेम, बंधन तोडण्यासाठी शिवलहरी मदत करतात आणि मग आपोआपच त्या स्त्रीचा जो पुण्यात्मा असतो त्याचा पुढील प्रवास सुखकर होतो, त्याचा आत्मा संतुष्ट होतो. म्हणून आई नवमीचे श्राद्ध नवमीला केलं जातं. आता आपण बघूया विधिवत हे श्राद्ध कसं करावं. श्राद्ध करताना जो असेल म्हणजे ज्या स्त्रीचा मुलगा किंवा तिचा पती यांनी या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं, पांढरं शुभ्र वस्त्र घालायचं, रोजची देवपूजा करून घ्यायची, भगवान सूर्यदेवांना वंदन करायचं, ओम भ्रम सूर्याय नमा हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा. ज्याप्रमाणे तुम्ही सूर्यदेवांना अर्घ्य देता त्या पद्धतीनं, जसं की तांब्याच्या तांब्यानं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हळदी कुंकू, फूल, अक्षदा आणि काळं तीळ जवसुद्धा तुम्ही टाकू शकता. नसल्यास फक्त हळदी कुंकू, फुलं आणि अक्षदा टाकल्या पाण्यामध्ये आणि दक्षिण दिशेला तोंड करायचं आणि मातृदेवताभ्यो नमः, मातृदेवताभ्यो नमः असं म्हणून अर्घ्य दिलं तरीसुद्धा चालतं. याला काय म्हणतात तर याला तर्पण करणं असं म्हणतात. कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते आणि आपण दक्षिण दिशेला तोंड करून अशा पद्धतीने अर्घ्य देतो तर त्यालाच पितरांच्या नावानं तर्पण करणं असंही म्हटलं जातं. घरातील स्त्रीनं तुळशीजवळ जाऊन दिवा लावायचा, तुळशीचं पूजन करायचं, कारण तुळशी देखील सवाष्णी असते, म्हणूनच तुळशीचं पूजन करायचं. श्राद्ध भोजन आपण नेहमी मध्यानकाळी म्हणजे दुपारच्या वेळेला करत असतो, तर ही पूजा आपण श्राद्ध भोजनाच्या अगोदर सकाळी केली तरी चालेल. श्राद्धाचा पवित्र स्वयंपाक घरातील स्त्रियांनी करावा, ज्यामध्ये त्या स्त्रीचा एखादा आवडता पदार्थ आपल्याला माहीत असेल तर त्याचा समावेश आवर्जून करावा. आता आपण पूजाविधी बघूया. श्राद्ध करत्या कर्त्याने आपल्या कपाळाला पांढरं गंध लावावं. श्राद्ध भोजनाची तयारी करायची. श्राद्धासाठी आपण जो नैवेद्याचं ताट करणार असाल, पहिलं नैवेद्याचं ताट गाईला अर्पण करावं. त्यानंतर कावळा, कुत्रा यांना घास द्यावा. या दिवशी आपल्या घरी एखादी सवाष्णीन अवश्य जेवायला सांगायची, तिला तृप्त करायचं, तिची ओटी भरायची, वस्त्र अलंकार द्यावे, दक्षिणा द्यावीत. आपल्या गेलेल्या ज्या पितृ असतात त्या या सवासणीच्या रूपात येतात आणि भोजन करतात आणि तृप्त होतात. अशा रीतीने शक्य होईल तेवढं अन्नदान या दिवशी अवश्य करा.
तसंच या दिवशी दक्षिण दिशेला संध्याकाळच्या वेळेला दिवा लावा, कणकेचा दिवा लावा. जर कणकेचा दिवा बनवायला वेळ नाही मिळाला तर मातीची पंती लावा, पण दिव्याला आवश्यक हळदी कुंकू लावायला विसरू नका. पितृमातांचं म्हणजेच गेलेल्या स्त्रियांचं स्मरण करायचं, दिव्याला नमस्कार करायचा, अशा पद्धतीने विधिवत आपण अविधवा नवमी श्राद्ध करावं. आता तुमच्या घरातील सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या स्त्रीचा फोटो तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा व्यवस्थितपणे पुसून एखाद्या खुर्चीवर किंवा आसनावर दक्षिणेकडे तोंड करून ठेवा. त्याचबरोबर देवघरामध्ये तुम्ही तिच्या नावाचा काही टाक बनवला असेल तर देवा देवांसमोर त्या टाकेला टाकाला सुद्धा तुम्ही स्नान घालायचं आहे आणि व्यवस्थित पुसून देवघरामध्ये किंवा तुम्हाला वेगळा स्थापन करायचा असेल तर वेगळासुद्धा त्या दिवसापुरता तुम्ही करू शकता. कारण बरेच जण पितरांचे टाक घरामध्ये ठेवायला ना नाही म्हणतात. तुम्हीसुद्धा हाच नियम पाळत असाल तर मग टाक तुम्हाला जिथे ठेवायचं असेल तिथे तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला माहीतच असेल की पितरांचा नैवेद्य आपण बारा वाजायच्या आत दाखवतो, त्यामुळे मग स्वयंपाक पटकन करून घ्यायचा. जेवणासाठी एखादी सुवासनी स्त्री बोलवावी लागते जी दुसऱ्या कुळातील असावी. आता तुमची कोणी मैत्रीण असेल, तुमच्या नात्यामधली एखादी महिला असेल तर तिलासुद्धा तुम्ही उपवास म्हणून उपवास करून म्हणून जेवायला या दिवशी बोलवू शकता. आणि असं तुमच्याकडे येणारं कोणी नसेल तर घरातीलच महिलेनं आपल्या घरातील मृत पावलेल्या स्त्रीच्या नावाने उपवास करून करायचा आणि म्हणून मग जेवण केलं तरी पण चालेल. सुरुवातीला तुम्ही त्या स्त्रीच्या नावानं नैवेद्य दाखवून घ्यायचा. नैवेद्य कसा दाखवायचा किंवा पान कसं वाढायचं ते सांगते. एक पत्रावळी किंवा केळीचं पान, नाहीतर मग ताट घेतलं तरी पण चालेल. सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या स्त्रीच्या नावाने आपण जेव्हा आयोनवमी करतो, तिच्या नावाचं पित्र घालतो, तर तिचा नैवेद्य हा नेहमी गाईला दिला जातो, कावळ्याला कुत्र्याला दिला जात नाही किंवा छतावर सुद्धा ठेवला जात नाही. अगदीच तुम्हाला गाईला देणं शक्य झालं नाहीये तर गाय मिळालीच नाही तर तुम्ही हे सगळे अन्नपदार्थ आपण आपल्या घरामध्ये जो फोटो ठेवलेला असतो सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या महिलेचा, तर त्या फोटोसमोर सुद्धा तुम्ही जसं आपण स्वतःला जेवण्यासाठी ताट तयार करतो ना तसंच ताट थोडा वेळ ठेवायचं आहे. ओटीचं साहित्य असेल म्हणजे साडी असेल, नारळ असेल, तांदूळ असेल, हे सगळं फोटोजवळ ठेवायचं आणि ते ताट पुन्हा तुम्ही घरातल्या एका महिलेने स्वतःला जेवण्यासाठी घेतलं तरी पण चालेल. आणि तुमच्या घरामध्ये जी महिला तुम्ही बोलवलेली असते खास करून उपास करू म्हणून जेवण्यासाठी, तर तिलासुद्धा तुम्ही अशा पद्धतीने ताट तयार करून जेवायला देऊ शकता. आणि कुणी येणार नसेल तर तुम्हीच तुमच्या घरातील मरण पावलेल्या त्या स्त्रीच्या नावाने जेवण केलं, उपवास करू म्हटलं तरीसुद्धा चालेल. आणि जी काही ओटी वगैरे असते तर तीसुद्धा तुम्ही त्या महिलेला द्यायची असते. आणि कुणी तुमच्याकडे आलेलं नसेल तर त्या ओटीचं साहित्य तुम्ही स्वतः वापरलं तरी पण चालेल. तर तुम्हाला देणं झालं तर तुम्ही साडी देऊ शकता किंवा ब्लाऊज पीस, थोडंसं तांदूळ, नारळ, हळदी कुंकू हे साहित्य देऊन तिला नमस्कार करायचा आहे. आणि तिला तुमच्या घरातील सौभाग्यवती म्हणून गेलेल्या स्त्रीच्या फोटोपुढे सुद्धा नमस्कार करायला सांगायचा आहे.
जसं आपण आपल्याकडे इतर पितरांची तिथी करतो त्याच वेळे त्यावेळेस दही भाताची आपण आगारी टाकतो बघा, किंवा जे पदार्थ आपण नैवेद्यामध्ये बनवलेले असतात तेच आपण त्या आगारीवर टाकतो आणि जेणेकरून त्या अन्नपदार्थांचा सुवास आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल. तसं तुम्ही अहोनवमीला सुद्धा हे करू शकता. त्यासाठी गोवरीचा छोटासा तुकडा एखाद्या भांड्यामध्ये पेटवून द्यायचा. त्यानंतर त्यावर विस्तव तयार झाला की त्या विस्तवावर सर्वात पर प्रथम तूप टाकायचं, भात टाकायचा आणि जे अन्नपदार्थ तुम्ही तयार केलेले असतील तेही सगळे थोडे थोडे टाकायचे किंवा थोडंसं दही टाकलं, गूळ टाकलं तरी पण चालेल. त्याच्यानंतर त्या आगारीच्या भोवती अंगठ्याकडून पाणी पडेल अशा पद्धतीने पाणी फिरवावं. आपण स्वतः जेवण करतो त्यावेळेस बऱ्याच वेळा आपण ताटाच्या कडेने पाणी फिरवतो किंवा देवाला नैवेद्य दाखवताना सुद्धा आपण जे पाणी फिरवतो त्यावेळेस आपण ते पाणी करंगळीच्या साईडनं पडेल अशा पद्धतीने फिरवत असतो. पण पितरांच्या तिथीला बऱ्यापैकी गोष्ट्या गोष्टी उलट केल्या जातात. जसं असं पाणी फिरवून तुम्ही ती आघारी ठेवू शकता. भलेही घराबाहेर ठेवली किंवा जे शहरी भागात राहतात किंवा त्यांना बाहेर गॅलरी वगैरे ठेवणं शक्य नसेल गॅलरीमध्ये वगैरे, तर घरातल्या घरात तुम्ही पितरांच्या त्या फोटोसमोरसुद्धा हे कार्य करू शकता. आता आघारी या दिवशी तुम्ही आठवणीने तुळशीला सुद्धा नैवेद्य ठेवा, कारण तुळशी मातेकडे आपण एक सौभाग्यदायिनी म्हणून पाहतो. जो पिठाचा दिवा संध्याकाळी तुळशीला लावलेला आहे तो दुसऱ्या दिवशी हा पिठाचा दिवा म्हणजे तो शांत झालेला असतो. तर दिव्याचे जे काही पीठ असतं ते तुम्ही मुंग्यांना किंवा जवळपास कुठे जलाशय असेल तर ते पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करून तुम्ही ते पाण्यामध्ये टाकून देऊ शकता. सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या स्त्रीचे आपण अविधवा नवमी म्हणून श्राद्ध घालत असतो. तर मृत पावलेल्या सौभाग्यवती महिलांचं नवमी श्राद्ध म्हणजेच aayo navami तोपर्यंतच करावी जोपर्यंत त्या सौभाग्यवती म्हणून मरण पावलेल्या स्त्रीचा पती जिवंत आहे. त्या सौभाग्यवती म्हणून पा प मरण पावलेल्या स्त्रीचा पती मरण पावल्यानंतर तिचा पती नेमका कोणत्या तिथीला गेला, त्या तिथी ती तिथी पितृपक्षामध्ये कधी आहे ते बघायचं आणि पती आणि पत्नी यांचं दोघांपैकी एकत्र आपण नंतर श्राद्ध घालू शकतो. तर आई सौभाग्यवती आहे म्हणून मरण पावलेली असल्यामुळे आता आमची आई नवमी वेगळी करायची का आणि वडिलांचं श्राद्ध त्यांच्या तिथीला करायचं का, तर अजिबात नाही. तुमचं वडील ज्या तिथीला गेले असतील त्याच तिथीला तुम्ही तुमच्या आईचं सुद्धा पितृश्राद्ध करायचं आहे. दोघांनाही नैवेद्य तुम्ही एकाच दिवशी एकत्रितरित्या दाखवला तरी पण चालेल, तुम्हाला वेगवेगळं पितृपक्ष करण्याची आता गरज नाही आहे. तसंच तुम्ही सर्व पितृ अमावस्येला पण श्राद्ध करू शकता एकत्रित. तर नवमी तिथीला पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आपल्याला ही छोटीशी पूजा करून झाल्यावर दुपारच्या वेळेला मध्यान्हच्या वेळी श्राद्ध भोजन, त्यामध्ये गाईला नैवेद्य, कावळा कुत्रा यांना घास द्यावा, सवाष्णीला जेवू घालावं, तिची ओटी भरावी, वस्त्र अलंकार द्यावे, दक्षिणा द्यावी आणि संध्याकाळच्या वेळेला दक्षिण दिशेला दिवा लावावा. आपल्या पितृमातांचं स्मरण करायचं. अशा रीतीने अविधवा नवमीचं श्राद्ध आपण करू शकतो. आपल्या घरामध्ये नेहमी अखंड सौभाग्य राहील. आपल्या घरात नेहमी सर्व गोष्टींची भरभराट राहील. पितृमातांचा सदैव आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील. आता ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.